नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
महानगरपालिका आयुक्तांना निवेदन दिलंय, जगद्गुरू संत शिरोमणी रविदास महाराज चौकाचा इथं भव्य स्टॅच्यू व्हावा या संदर्भामध्ये काय म्हणता?
बरोबर आहे. आज रोहिदास महाराजांच्या चौकामध्ये जो आमचा अधिकृत चौक आहे, संत रविदास महाराज चौक, जी जागा आम्हाला विकसित करण्यासाठी दिलेली आहे महानगरपालिकेने, त्या जागेवर एक स महाराजांचा पुतळा तिथं व्हावा यासाठी आम्ही आज संत रविदास गुरु रविदास परिवर्तन सेना गुरु रविदास परिवर्तन परिवर्तन सेनेच्या माध्यमातून आणि या वर्षीची जन जयंती उत्सव समितीचा केंद्रीय जयं जयंतीचा अध्यक्ष या नात्याने आम्ही जी श्रीकांत सरांना भेटून आयुक्त साहेबांना हा पुतळा तिथे बनवावा, तिथं सुशोभीकरण करावं यासाठीचं निवेदन दिलेलं आहे. त्या कामाला मंजुरी द्यावी यासाठी त्यांना विनंती करण्यात आलेली आहे.
आपलं नाव सर?
मी बालाजी सोनटक्के, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त, सध्या समाजकार्यात आहे.
रविदास महाराज चौक ए पी आय या ठिकाणी भव्य असा स्मारक व्हावं यासाठी आपण जी श्रीकांत साहेबाला भेटून निवेदन दिलेलं आहे, काय भावना?
आज आम्ही छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त साहेब यांना आमचे गुरु रविदास जयंती उत्सव समितीचे केंद्रीय अध्यक्ष बालाजी सोनटक्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखालील आम्ही जे पुतळा आहे ए पी आय कार्यालय जेथे संत गुरु रविदास महाराज स्मारक ब बनवण्यात येत आहे, त्या स्मारकच्या ठिकाणी गुरु रविदास महाराजांचा मोठा स्टॅच्यू निर्माण करण्यात यावा. कारण की या शहरामध्ये जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या स्टॅच्यू पुतळ्यासाठी पाच कोटी रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. तसेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्टॅच्यूसाठी पाच कोटी दिल्या देण्यात आलेला आहे. तर तसेच दुसऱ्या अण्णाभाऊ लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना देखील दोन कोटी देण्यात आलेला आहे. मग महाराष्ट्र या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चर्मकार समाज राहत असून चर्मकार समाजावर अन्याय का? कारण की संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांचा कुठेतरी आमची अस्मिता जागवण्यासाठी आमचा एक स्टॅच्यू व्हायला पाहिजे, अशी आमची महानगरपालिका आयुक्त आणि येथील प्रशासनाने निवेदन आम्ही सोनटक्के साहेब यांच्या नेतृत्वाखाली दिले दिलेलं आहे. तर आमचं हे मागणी मान्य नाही झाले तर आम्ही आमरण उपोषणाला बसू.
आपलं नाव?
देवीलाल बिरसोने, अखिल भारतीय गुरु रविदास परिवर्तन सेना संस्थापक अध्यक्ष.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.